नमस्कार, मी सचिन मुरार आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीने सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये अनुदानित शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 13 जुलै 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. अग्याराम मदन गोपाल शिक्षण संस्था, अर्जुनी मोरगाव द्वारा संचालित मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त सरस्वती विद्यालय, अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया 441701. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक दिला आहे. दिनांक 13 जुलै 2016मधील तरतुदीनुसार खालीलप्रमाणे अनुदानित विभागात रिक्त पदे भरणे आहे. अनुदानित विभाग आहे. अनुक्रमांक 1, पद पूर्णवेळ पद आहे. शिक्षण सेवक, वर्ग 9वी ते 10वी करिता. अध्यापनाचे विषय, शिकवण्याचे विषय आहे इंग्रजी. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA इंग्रजी, B.Ed. पदसंख्या, प्रवर्ग व पद रिक्त होण्याचे कारण. प्रवर्ग पहा, एक आहे खुला आणि पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे, म्हणजेच एक जागा आहे इंग्रजी विषयाची, खुल्यामधून भरल्या जाईल. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पद पूर्णवेळ शिक्षणसेवक, वर्ग 6वी ते 8वी करिता. अध्यापनाचे विषय आहे. विषय पहिला पहा, त्यामध्ये 2 क्रमांकामध्ये भूगोल. शैक्षणिक पात्रता BA भूगोल, B.Ed. त्याचबरोबर खाली दिलं आहे TET किंवा CTET उत्तीर्ण, म्हणजेच या ठिकाणी TET paper 2 किंवा CTET paper 2 pass असणे किंवा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर पदसंख्या, प्रवर्ग व पद रिक्त होण्याचे कारण, एक पद आहे, एक जागा खुल्यामधून भरल्या जाईल आणि पद रिक्त होण्याचे कारण दिले आहे राजीनामा दिल्यामुळे. त्यानंतर आहे 2 रकान्यामध्ये पहा, मराठी विषय दिला आहे. शैक्षणिक पात्रता BA Marathi, B.Ed, TET/CTET उत्तीर्ण. या ठिकाणी सुद्धा TET paper 2 किंवा CTET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. एक जागा आहे, खुल्यामधून भरल्या जाईल. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. त्यानंतर अनुक्रमांक 3, पद पूर्णवेळ शिक्षणसेवक, वर्ग 5वीकरिता आणि अध्यापनाचे विषय असतात वर्ग 1 ते 5 किंवा 5वीकरिता सर्व विषय. शैक्षणिक पात्रता HSC D.Ed आणि या ठिकाणी TET paper 1 किंवा CTET paper 1 उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे किंवा आवश्यक आहे. त्यानंतर पदसंख्या आहे, 2 जागा आहे, दोन पद आहे, खुल्यामधून भरले जाईल आणि पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. सर्वच पदासाठी वेतन दिलेलं आहे. वेतन किंवा मानधन व वयोमर्यादा शासनाच्या नियमानुसार, म्हणजे जी वयोमर्यादा शासनाने दिली आहे त्या वयोमर्यादेनुसारच वेतन किंवा मानधन मिळणार आहे. सूचना. टीप 1. संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. 2. वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद शिक्षण विभाग, गोंदिया यांच्या मान्यतेची अट राहील. 3. उमेदवारास संबंधित विषयामधील पदवीत 50% गुण असणे अनिवार्य आहे. 4. करिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक तथा व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रांसह सरस्वती विद्यालय, अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया येथे दिनांक 28/7/2024, म्हणजेच 28 जुलै 2024 रविवारला सकाळी 11 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. अर्ज नोंदणी सकाळी 10 वाजतापासून सुरू होईल. मुख्याध्यापक ऑब्लिक सचिव, शाळा समिती. तर ही होती सविस्तर जाहिरात. जाहिरात क्रमांक 2 पाहिजेत. हिंदी प्रसारक मंडळ, बेरारद्वारा संचालित हिंदी प्राथमिक पाठशाला, यवतमाळ. शाळा कायम अनुदानित. अशासकीय अनुदानित शाळेतील सहाय्यक शिक्षक प्राथमिक शिक्षकांची रिक्त पदे भरण्याबाबत माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद यवतमाळ यांचे पत्र क्रमांक दिला आहे दिनांक 4 जुलै 2024नुसार. तसेच हिंदी भाषिक अल्पसंख्याक शाळा असल्यामुळे व या संस्थेला सक्षम प्राधिकारी तथा अप्पर मुख्य सचिव, अल्पसंख्याक विकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे पत्र क्रमांक दिले आहे दिनांक 24/1/2012 अन्वये भाषिक हिंदी अल्पसंख्याक म्हणून प्रमाणपत्र प्राप्त झाल्यामुळे या संस्थेत शिक्षकांची खालील पदे सरळ सेवा प्रवेशाने खुल्या संवर्गातून भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक प्राथमिक विभाग. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता HSC, DTEd आणि त्याचबरोबर TET paper 1 pass असणे किंवा आवश्यक आहे किंवा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. माध्यम दिलं आहे हिंदी.
मान्यपद एकूण तीन जागा किंवा तीन पदे. संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला ओपनमधून भरल्या जाईल जागा. वेतन व भत्ते दरमहा 16,000 रुपये दर महिन्याला मिळणार आहे. किती वेतन मिळणार आहे? 16,000 रुपये शासकीय नियमानुसार. आणि कालावधी दिलेला आहे पोस्टिंगचा 36 महिने कालावधी. सूचना: अर्ज करावयाचा पत्ता: सचिव व मुख्याध्यापक, शाळा समिती, हिंदी प्राथमिक पाठशाळा, गोधनी रोड, यवतमाळ. अर्जात द्यावयाचा तपशील: शैक्षणिक पात्रता, प्रशिक्षण अर्हता, जन्मदिनांक, प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती, एक पासपोर्ट साईज फोटो व पत्रव्यवहाराचा पत्ता, भ्रमणध्वनी किंवा दूरध्वनी क्रमांक. वरील पदांकरिता अर्ज करतेवेळी उमेदवाराची उपरोक्त शैक्षणिक किंवा व्यावसायिक अर्हता पूर्ण नसल्यास तो अर्ज करावयास पात्र ठरणार नाही व असे अर्ज प्राप्त झाल्यास ते विचारात घेतले जाणार नाही. पहा, महत्त्वाची सूचना दिली आहे. जे उमेदवार अर्ज करणार आहेत त्या उमेदवाराची शैक्षणिक किंवा व्यावसायिक अर्हता पूर्ण असणे आवश्यक आहे. जर अर्हता पूर्ण नसेल किंवा शैक्षणिक पात्रता पूर्ण नसेल तर असे अर्ज विचारात घेतले जाणार नाही. अर्ज करण्याची किंवा करावयाची अंतिम तारीख 22 जुलै 2024 दुपारी 1 वाजेपर्यंत राहील. या तारखेनंतर कोणताही अर्ज स्वीकारला जाणार नाही. तसेच पोस्टामार्फत अर्ज करावयाचा असल्यास तो दिलेल्या तारखेपर्यंत कार्यालयाला प्राप्त झाला पाहिजे, अन्यथा यानंतर प्राप्त होणाऱ्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. अर्जाची छाननी करून केवळ पात्र उमेदवारांना मुलाखतीस बोलाविण्यात येईल. तसेच उमेदवारांनी मुलाखतीस स्वखर्चाने यावे. सचिव व मुख्याध्यापक, शाळा समिती, हिंदी प्राथमिक पाठशाळा. तर ही होती सविस्तर जाहिरात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण दोन जाहिराती पाहिल्या आहे. या दोन्ही जाहिराती दिनांक 13 जुलै 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.